सोलापूर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकी संबंधी शिवसेना शिंदेगड आणि राष्ट्रवादी अजितदादा आज इथे युती झालेली आहे दोघांचा पन्नास पन्नास टक्केच फॉर्म्युला ठरलेला आहे आम्ही दोघ मिळून महापालिकेच्या निवडणुकीला सामोर जाणार आहोत आणि ह्या महापालिकेवर शिवसेना आणि राष्ट्रवादी दादा यांचं महापौर निश्चितपणे बसेल असं आमच्या खात्री आहे त्यासाठी समविचारी पक्ष म्हणून आम्ही दोघं एकत्र आलेलो ला। आहोत कोणी लहान मोठा नाही भाऊ नाही दोन्ही भाऊ समान म्हणजे जुळे एकदमच बाहेर पडलेले असं पन्नास पन्नास टक्क्याचा फॉर्म्युला ठरलेला आहे नुसतं फक्त निवडणूक लढवण्यासाठी किंवा जिंकण्यासाठी हे युती नाहीये या महापालिकेमधले जेवढे जेवढे काम आजपर्यंत प्रलंबित आहेत सोलापूर शहराच्या विकासासाठी जे जे काही करणं आहे ते सगळं करण्यासाठी आम्ही फार विचारपूर्वक ही युती केलेली आहे नगरविकास खाता आदरणीय आमचे मुख्य नेते नामदार उपमुख्यमंत्री शिंदेसाहेबकडे आहे आणि राजाची तिजोरी आदरणीय नामदार उपमुख्यमंत्री अजितदादाकडे म्हणजे दोन्ही खात्याचा जर मेळ घातलं तर सोलापूरच्या या शहराच्या विकासासाठी भरमसाट निधी आल्याशिवाय राहणार नाही आणि त्या निधीचा सदुपयोग करून जे जे काम त्या शहरातल्या नागरिकांचे अडलेले आहेत किंवा आवश्यक आहे पुढं करणं ते जरुरी आहे ते सर्व कामं निश्चितपणे भविष्यवळामध्ये आम्ही पूर्ण करू आणि त्या निवडणुकीमध्ये जे जे काही शब्द देतील ज्या ज्या वाढातली समस्या असतील ते सर्व समस्या ते सर्व काम पूर्ण करण्याची जबाबदारी आज आम्ही पक्षाच्या वतीनं राष्ट्रवादी असू द्या सेना शिवसेना असू द्या त्या दोघांच्या वतीने आज आम्ही घेत आहोत कुठे म्हणजे एकशे दोन जागा दोन, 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 दोन एकावन्न जागा त्यांच्याकडे एकावन्न जागा आमच्याकडे पन्नास टक्के पडतो एकावन जागा आमच्याकडे एकावन आम प्रावार। जागा आपण त्यांना दिलेल्या नाही ते ठरेल आमच्या इंटरनल इंटरनल चर्चेमध्ये चर्चा पूर्ण आली जागा पन्नास टक्के पन्नास टक्के जागा दोन्ही पक्षांनी लढवायला सांगलेत सन्मानाने दोघांनी निम्या निम्या जागा देण्याचं मान्य केलेलं आहे आता सोलापूरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण एकत्र बसून हा फॉर्म्युला काढलेला आहे त्याच्या पुढची प्रक्रिया जे प्रभागाच्या संदर्भात असेल कुठले कुठले प्रवास असेल त्यानंतर आम्ही थोडं पळत बसून आम्ही आठ दिवसापासून बोलली होती बोलणं सुरू होते पण एका काय बदललं आहे भाजप बरोबर बोलणी सुरु होती बरोबर आहे प्रस्ताव पण दिला होता हेही बरोबर आहे पण सन्मानजनक प्रस्ताव आला नाही एकदम आम्हाला फार कमी लेखण्यात आलं एवढ्या जागा देतो तेवढ्या जागा देतो ह्याच्यावर करा म्हणले आम्ही हे केलं नाही आम्ही पहिल्या सुरुवातीला बेचाळीस जागेचा प्रस्ताव दिला होता मग त्यांनी म्हणले की फक्त आम्ही आठ जागा देऊ मग नंतर म्हणलं आम्ही नंतर आमचे जे सगळे आमचे जे जिल्हा प्रमुख लोक आहेत अमोल शिंदे असतील आपले अमर पाटील असतील आणि सचिन चव्हाण असतील यांनी जाऊन परत त्याला प्रस्ताव दिला सव्वीस तीस जागेचा प्रस्ताव दिला आणि सव्वीस जागा दिले तरी आम्हाला चालतं म्हणून असं आम्ही सांगितलं होतो पण त्यांच्याकडनं काही प्रतिसाद आला नाही पण नंतर आमच्या मुख्य नेत्यांना आम्ही विचारलो मुख्य नेत्यांच्या आदेशानुसार म्हणले आता आपण दादा गटाबरोबर जाऊ मग आम्ही सर्व दादागडांच्या नेत्याला इथं पवार असतील खडकुमार असतील चंदनशेवर साहेब असतील बेरिया साहेब असतील यांचे संपर्क साधला मग आम्ही काल रात्री बुंडली केली आणि आज आपण बैठकीला बसलो बैठकीला बसल्या तर मग तू मोठा मी मोठा असा काही नको आपण दोघ समान घेऊया म्हणून त्यांनी एक्कावन्न जागा आणि आम्ही एकावन्न जागा असा विधी ठरलेली आहे आपण निर्णय घेतलेला होता आता जे नाराज कार्यकर्ते असतील हे सगळे असतील त्यांना कशा पद्धतीने पुढच्या काळात जाणार निश्चितच आता या जे युती संदर्भात प्राथमिक चर्चा झालेली आहे त्या संदर्भात आमचे नेते संपर्क मंत्री दत्ता साहेब असतील आमचे सहसंपर्क मंत्री अण्णासाहेब बनसोडे असतील त्या दोघांच्या दोघांशी चर्चा झाली आणि त्या असं मध्ये असं की हा जो प्रस्ताव त्यांच्याकडून आणला शिवसेनेकडून त्यांनी त्यांच्या नेत्यांकडून चर्चा झाली होती त्यांच्याशी सांगितलं होतं आम्ही यांच्याशी चर्चा केली आणि त्याच्यामध्ये दोघांकडून एक आणि एक्कावन असा घटना जो ठरलेला आहे ते करताना आम्ही काय केले की आमच्या दोघांची ताकद एकत्र येऊन शिंदेसाहेब असतील आणि आदिला असतील जसं महाराष्ट्रात एकत्र काम करतात त्या दृष्टिकोनातून सोलापुराच्या विकासा संदर्भात विचार करून त्यासाठी मोठा निधी आणि डेव्हलपमेंट करण्याकरिता दोन्ही पक्ष एकत्र होऊन दोघांची ताकद एकत्र आली तर आमच्या निवडून रशू जो आहे तो वाढणार आहे त्यामुळे आम्ही दोन्ही अशा पद्धतीचा निर्णय प्रभागातले असतील किंवा बाकीची इच्छू असतील ती आधी कधीपर्यंत फायल संध्याकाळपर्यंत आम्ही आत्ता जाहीर केलेला आहे की आम्ही सोलापूर शहरातल्या विकासाच्या दृष्टीकोनात आम्ही एकत्रात आलेलो आहोत आणि आम्हाला एवढी खात्री आहे की बहुजन समाजाचे सर्व घटक आमच्या सोबत ताकदीन आमच्यासोबत राहतील नाही अजून काय बोलली एफ आय भेटून कोणी भेटून बाप्पू काय सांगाल सोलापूर महानगरपालिकेत आज राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना यांची युती आमच्या वरिष्ठ नेत्यांनी आता डिक्लेअर केली समसमान जागा जाते। सगयन शिंदे साहिब, अजित दादा है या फॉर्म्युल्याने आम्ही सोलापूर महानगरपालिकेच्या इलेक्शनला सामोरे जाते तुम्हाला सगळ्यांना माहित आहे महाराष्ट्र राज्याचं संवेदनशील नेतृत्व एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा हे धाडशी नेतृत्व या दोघा जर एकत्रित येऊन या महापालिकेमध्ये आमची जर सत्ता या महापालिकेत लोकांनी आणून दिली तर तुम्हाला माहित आहे निधी जर कोणता कमी पडणारच नाही पण आपल्या विकास काम रखडलेली सगळी विषय आपल्याला मार्गी लावण्यात यशस्वी होणार आहोत आणि हे इलेक्शन भारतीय जनता पार्टी याच्या समोर आम्ही दोघं मिळून प्रचंड चांगल्या ताकदीन लोकांसमोर त्यांनी पक्ष देण्यासाठी जी इच्छा व्यक्त केली त्या संदर्भात आम्ही त्याला स्पष्ट सांगितलं वरिष्ठ चर्चा करून आम्ही तो निर्णय घेणार आहोत तर आम्ही ते देणार आहोत थँक्यू